दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
ताडकळस येथील जिल्हा परिषद केंद्रीय कन्या प्राथमिक शाळेच्या वतीने श्री पठाण जहिर अहेमद खान प्राथमिक पदवीधर शिक्षक यांची विनंती बदली प्राथमिक शाळा सोन्ना तालुका परभणी येथे झाल्यामुळे त्यांचा शाळेतर्फे सहपत्नीक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री राजकुमार भाग्यवंत सर, विश्वदीप प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा उपसरपंच श्री संजय जल्लारे, ग्रामपंचायत सदस्य तथा पत्रकार सुरेश मगरे, पालक सदस्य श्री भीमराव गायकवाड, श्री मुख्याध्यापक भागवंत फुलसावंगे, श्री सय्यद सगीर, श्री शेख रशीद, नंदाबाई संजय सोनकांबळे, नसरीम खान, उजेर खान आदींची उपस्थिती होती. यावेळी अनेक मान्यवर व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ सारिका गिरी यांनी केले तर प्रास्ताविक श्री आनंद कांबळे सर तर आभार संजय सोनकांबळे सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी श्री बी एस स्वामी, सौ अर्चना पुणेकर, सौ अर्पणा पंडित, सौ राशद बेगम मॅडम, श्री किशन सांडवे आदींनी परिश्रम घेतले.
आनंददायी निरोप समारंभ या ठिकाणी ठेवलेला आहे. पठाण सरांनी जवळपास पाच वर्ष सेवा या आपल्या कन्या ताडकळसमध्ये दिलेली आहे आणि त्यांच्या अध्यापनामुळं सर्व मुलींचे ते लाडके आहेत आणि त्यांची बदली कन्या ताडकळस येथून परभणी तालुक्यामध्ये प्राथमिक शाळा सोन्ना या ठिकाणी झालेली आहे. ती पण शाळा आपल्यासारखी शाळा आहे, आपल्यासारखी तिथं पण पटसंख्या भरपूर आहे. तर सरांना आपल्या कन्या ताडकळस शाळेची उणीव नेहमी त्या ठिकाणी भासत आहे. या ठिकाणी सरांचं काम खूप छान होतं. सर्व शाळा, सर्व प्रशासकीय काम सर्वांमध्ये सरांचं नेहमी या ठिकाणी सहभाग होता. सरांची बदली झाल्यामुळं या शाळेची म्हणजे प्रशासकीय बाजू पूर्ण भार माझ्या येऊन पडलेला आहे. सर होते तेव्हा आम्ही दोघं मिळून पूर्ण केंद्राचा कारभार या ठिकाणी चालवायचो आणि सर असल्यामुळं मला फार निवांत होतं आणि बाकीचे प्रशासकीय काम करण्यासाठी मला त्यांनी खूप वेळ दिलेला आहे. ते म्हणायचं तुम संभालो, मैं वर्ग संभालता, <laughs> असं सरांचं काम होतं. त्यांनी नेहमीच मला या प्रशासकीय कामामध्ये खूप मोलाची मदत केलेली आहे आणि सर गेल्यामुळं खूप मोठी या ठिकाणी उणीव आम्हा सर्व स्टाफला भासत आहे. त्यांची उणीव नेहमी आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत आम्ही राहू नेहमी सरांची उणीव आम्हाला या ठिकाणी भासत राहील. एक चांगला मोठा भाऊ, एक चांगला मित्र, एक कुशल प्रशासक, एक चांगले शिक्षक असे सर्व बाजूनही सरांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व या शाळेमध्ये होतं. त्याचप्रमाणे गावकऱ्यांशी सुद्धा सरांचा खूप छान स्नेहसंबंध होता.
त्या पालकांशी संबंध होता, म्हणून सरांना या ठिकाणी आपण या ठिकाणी एकदम आनंदाने या ठिकाणी त्यांना निरोप ठेवलेला आहे.
मला म्हणायचं की कन्या शाळा, तर आमचं माइंडसेट असं असायचं की कन्या शाळा म्हणले की आम्हाला आधी वाटायचं की पठाण सर असं होतं. इथं बाकी समदे बी होते, पण आमच्यासाठी प्रत्येकदा आम्ही जर शाळेत आलो काय आलो तर आमचा प्रत्येक पहिला थॉट असायचा दिमागमध्ये की पठाण सर. पठाण सर एक असे सर होते या शाळेमध्ये की समद्याला घेऊन सोबत चालणारे सर होते. म्हणजे कोणाचं मग दुःख असो, सुख असो, काही असो, पठाण सर असले म्हणजे प्रत्येक वस्तू आपण म्हटलं की चला एकदा कोई ठीक नाही, चलो हो जाएगा. पठाण सरसाठी देव त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांना खूप खूप कामयाब करो, खूप खूप.
पठाण सराचा स्वभाव प्रत्येक विद्यार्थ्याच्या तोंडावर आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या तोंडातून अगोदर कोणते सर येतात म्हणजे सगळ्यांचे लाडके पठाण सर. ते इयत्ता पहिली असो या आठवीचे विद्यार्थी असो, कोणी असो, अगोदर नाव घेते तर ते पठाण सराचं नाव घेते. मग या शाळेचा खरा पाहिलं तर धुरा आमचे पठाण सर यांची बदली सोन्ना या ठिकाणी झालेली आहे. कांबळे सर आणि आमचे पठाण सर, त्याच्यातून आमचे भाग्यवंत सरांचा एक हात गेल्यासारखा झालेला आहे. भा- पठाण सर गेल्यापासून तर आमच्या शाळेचा जो प्रशासनाचा जो कार्य आहे, लिहिण्याचा असो, कोणता रेकॉर्ड तयार करायचा असो, ते का ते कार्य करण्यासाठी आम्हाला म्हणजेच प- का- भाग्यवंत सरांना प- अडचण जाणवत आहे या ठिकाणी. म्हणून तुमची कमतरता आम्हाला वेळोवेळी भासत आहे सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला कोणतीही समस्या असो, त्या समस्याला पाठीमागे उभं राहणारे असे आमचे पठाण सरांचा स्वभाव होता. कोणत्याही क्षेत्रामध्ये, शिक्षणामध्ये असो, क्रीडामध्ये असो, सांस्कृतिक कार्यक्रमात जो करायचं म्हणलं असं ते पुढे होऊन ते हिंमत द्यायची, दाद द्यायची, तुम आगे बढो मैं तुम्हारे पीछे हूं असं म्हणणारे, पाठीवर हात थोपटणारे असे आमचे पठाण सर. प्रत्येक विद्यार्थ्याला वडिलासारखं कडक शिस्त लावणारे असे पठाण सर आणि प्रत्येक अ, विद्यार्थ्यांना आईप्रमाणे प्रेम करणारे असे आमचे पठाण सर.
सरचे विषय इतक्या आवडीने शिकवत होते सर की वाटत होतं ते वाटत होतं त्यांचे पिरियड केव्हाच संपू नये. पण दुसरे पण सरांचे पिरियड होते म्हणून आम्हाला काही वाटत नव्हतं. पण सर एका एका दिवशी आम्ही इंटरमध्ये खेळत होतो तेव्हा मला कळालं की सरांची बदली झाली. पण मी सर मला वाटलं ते खोटं बोलत असतात. पण मी सरपाशी गेले आणि सरांना विचारलं तर सर म्हणले हो माझी बदली झाली. मला तेव्हा खूपच दुःख झाला. पठाण सर हे मनाचे खूप चांगले व होते
होते म्हणजे आहेत.
आहेत. मला जेव्हा कळालं त्यांची बदली झाली तेव्हा सर्वच मुलींना मनातून दुःख झाले.
कोणती अडचण असो, घरगुती असो, वैयक्तिक असो किंवा दवाखान्याची असो, शाळेची असो, आम्ही पटकन एक दुसऱ्याने शेअर करून ते सॉल्व्ह करून टाकायचे. म्हणजे आप- कोणाच्याही डोक्यावर म्हणा मनावर जास्त ताण आम्ही पडू देत नव्हतो. पटकन कोणताही प्रॉब्लेम आला तरी आम्ही शाळेचा असो, बाहेरचा असो, घरचा असो किंवा कोणत्याही विद्यार्थ्याचा असो, पटकन आम्ही सोडून घ्यायचो आणि पुढच्या कार्याला आम्ही लागायचो. आणि सगळ्याची मनोभावना हीच होती की सगळे विद्यार्थी प्रगत झाले पाहिजे, शिकले पाहिजे, सगळ्यांना सगळ्या सुविधा भेटल्या पाहिजे. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करायचो. इथून गेलो तरी तुम्ही केव्हाही अर्ध्या रात्री हाक मारा, विद्यार्थी असो, माझे सगळे स्टाफ बांधव असो, बहिणी असो, त्यांनी अर्ध्या रात्री हाक मारा, मी तुमच्या अडचणी सोडविण्यास तत्पर तयार आहे. कोणती असो, घरगुती असो, शासकीय असो, वैयक्तिक असो किंवा राज राजनैतिक असो, कोणती असले तरी मी त्याच्यासाठी खंबीरपणे मी तुमच्या पाठीशी उभा आहे. एवढे बोलून मी पटकन दोन शब्द संपवतो आणि माझा आणि माझ्या पत्नीचा, माझ्या मुलाचा सत्कार केला. सगळ्यांचे आभार मानून या ठिकाणी मी माझी जागा घेतो. जय.
प्रतिष्ठित गावातले जमलेले नागरिक यांनी या ठिकाणी पठाण सरांच्या सत्कार समारंभानिमित्त हजर राहिल्याबद्दल प्रथमतः सगळ्याचे आभार व्यक्त करतो. आणि त्यानंतर पठाण सरांविषयी बोलायला तर माझ्याकडे खूप आहे, पण मलाच रडू येईल म्हणून बोलणार झाला. हां, कारण आमचे ते जिव्हाळ्याचे संबंध होते, ते घरगुती असो किंवा कुठल्याही शाळेच्या सगळ्या बाबतीमध्ये घरगुती संबंध असल्यामुळं जास्त बोलणं म्हणलं की मला रडू येते, मग मी रडायला सुरू करेन, तुम्ही सगळे रडायला सुरू करता. म्हणून या ठिकाणी सर विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमाचा स्वीकार केला. सर्व फॅमिली आले त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. आणि साहेब अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.